नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, इथे मी आज केलेलं आहे एक सँडविच, नवीन प्रकारचं, थोड्या वेगळ्या प्रकारचं सँडविच आहे. तेच तेच सँडविच खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, म्हणून मी इथे थोडंसं वेगळ्या प्रकारचं सँडविच बनवलेलं आहे. हे सँडविच मी कसं बनवलेलं आहे आणि कसलं बनवलेलं आहे, कशा प्रकारे बनवलेलं आहे हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पटकन जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी असे जे छान छान व्हिडिओ टाकेन ते तुम्हाला डेली त्याचं नोटिफिकेशन येईल. वेळ न घालवता आपण आता सुरुवात करूया रेसिपीला, आपण कसे केलेले आहेत. हे बघा, इथे मी 5 अंडी बॉईल करायला ठेवलेली आहेत आणि त्याच्या अंड्यामधलं एक अंडं मला वाटतं फुटलेलं आहे, म्हणून त्यातलं सगळं सारण बाहेर आलेलं आहे. सो ते खराब पण असू शकतं अंडं. सो मी नंतर त्याला चेक करणार आहे. बघा, मी काढलं ते अंडं खराब होतं म्हणून फुटलेलं. तर मी 4 अंडी बाजूला काढून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून क्लीन करून त्याच्यावरची कपची काढून घेतलेली आहे. आता मी हे अंडं इथे कटिंग करते आहे, त्याचे बारीक पीस करते आहे. तुम्हाला जशा प्रकारे हवे तसे तुम्ही पीस करून घेऊ शकता. उभे, आडवे, गोल कसे हवे तसे तुम्ही पीस करून घ्यायचे आहेत त्याचे. हे मी पीस तसेच करून बाजूला ठेवून दिलेले आहेत. आणि 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. हे कांदे मी बारीक चिरून घेणार आहेत. तुम्हाला जसे तुमची अंडी असेल त्याप्रमाणे तुम्ही 2 किंवा 3 किंवा 1 कांदा घेऊ शकता. आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे मोठ्या आकाराचा, तो पण छान बारीक चिरून घेतलेला आहे मी. आता हे चिरून झालेला कांदा टॅमॅटो बाजूला ठेवून देणार आहे आणि गॅस ऑन करून आपल्या गॅसवरती एक कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 किंवा 3 चमचे मी तेल घालणार आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही तेल घाला आणि आपण चिरून घेतलेला कांदा त्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन छान होईपर्यंत हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यांना कलर सोनेरी होईपर्यंत, छान शिजेपर्यंत, सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. परतून झाला त्याच्यामध्ये छान परत त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकायचा आहे. हे बघा, कांदा छान आपला परतून झालेला होता, सॉफ्ट झालेला होता, ब्राऊन झालेला होता. त्याच्यामध्ये मी टॅमॅटो टाकलेला आहे. टॅमॅटो छान परतून घेतलेला आहे. टॅमॅटोचा पण कलर छान चेंज झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता मी एव्हरेस्टचा गरम मसाला घालणार आहे आणि एव्हरेस्टचा आपला किचन किंग मसाला घालणार आहे. त्याने किचन किंग मसाल्याने टेस्ट खूप छान होते, कुठल्याही भाजीची म्हणा, वरणाची म्हणा, आमटीची म्हणा किंवा चिकनची म्हणा. आणि याच्यामध्ये मी एक एक चमचा गरम मसाला, किचन किंग मसाला, लाल तिखट मसाला आणि अर्धा चमच हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हे सगळे मसाले आपण टाकल्यावरती पुन्हा एकदा छान परतून घ्यायचे. कांदा आणि टॅमॅटोचा छान एकजीव झाला पाहिजे तो मसाल्यांमध्ये. हे बघा, इथे हे एक छान असा मसाला बनलेला आहे आपला. त्याच्यामध्ये मी हे बॉईल केलेले जे अंडे कटिंग करून ठेवले होते ते मी टाकलेले आहेत. हे पण आपण छान परतून घ्यायचे आहेत. तो पूर्ण मसाला आपल्या अंड्यांना छान लागला पाहिजे.
आणि वरतून मी थोडीशी बारीक कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. आणि हा सगळा मसाला जो आहे आपण सगळा एकत्र म्हणजे एक भाजी झालेली आहे आपली ही एक अंड्याची. ही बनवलेली भाजी आपण बाजूला ठेवून द्यायची आहे. एका प्लेटमध्ये 2-3 अंडी फोडून ती छान घोटून घ्यायची, त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि ते चांगलं घोटून बाजूला ठेवायचं आहे. बघा इथे मी 4 ब्रेड घेतले आहे. ब्रेडच्या बाजूचे जे काटा असतात त्याचा मी चुरा करून घेतलेला आहे आणि ते 2-3 अंडी मी छान फेटून घेतलेली आहे. आता आपण जी बनवलेली भाजी आहे ही या ब्रेडला लावायची आहे. छान चारी बाजूनी लावून घ्यायची आहे. हा थोडासा एक वेगळ्या प्रकारचा सँडविच आहे, कारण हे बघा असाल तुम्ही मस्त ती जी भाजी आहे कांदा टोमॅटोची आणि जे आपण अंड टाकले ती भाजी छान मी ब्रेडला लावून घेतलेली आहे. आणि चीज घेतलेलं आहे, इथे मी चीजच्या स्लाईस आणलेल्या आहेत, त्या स्लाईस मी पूर्ण त्याच्यावर ठेवणार आहे. हे मी ब्रिटानियाचे आणले, तुम्ही कुठलंही वापरू शकता चीज, अमूलचं किंवा ब्रिटानियाचं. आणि त्याच्यावरती मी हे दुसरा ब्रेड ठेवलेला आहे. तर मी ह्याला ओव्हनमध्ये नाही टाकणार आहे, नाही तव्यावरती नाही त्याला आपल्या टोस्टरवरती करणार आहे. चला मी तव्यावरती करणार आहे, पण थोड्या वेगळ्या प्रकारे करणार आहे हे सँडविच. आता जे आपण अंडी फोडून ठेवलेले होते त्यात मीठ टाकून जे घोळून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये आपण हे ब्रेड छान डीप करायचं आहे. आणि छान डीप करून झाल्यावरती जे ब्रेडचं क्रश आहे त्याच्यामध्ये हे चांगलं घोळून घ्यायचं आहे तिन्ही बाजूनी आणि नंतर तव्यावर त्याला टाकायचं आहे फ्राय करायला. हे बघा तव्यावरती टाकल्यावर त्याला दोन्ही साईडने तिन्ही कॉर्नरने छान उलटं पालथं करून त्याला छान ब्राऊन होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत हे मंद आचेवरती आपल्याला फ्राय करायचं आहे सँडविच. तुम्ही बघत असाल त्याचा कलर चेंज झालेला आहे, छान गोल्डन ब्राऊन कलर त्याला आलेला आहे. खूप सुंदर त्याचं स्ट्रक्चर दिसत आहे आणि खायला पण खूप सुंदर आणि यम्मी झालेलं आहे हे. हे बघा अशा प्रकारे आपला हे सँडविच बनवून रेडी झालेलं आहे. तुम्ही बघत असाल खूप सुंदर दिसतं आहे हे, खायला पण खूप भन्नाट झालेलं आहे. वेगळ्या प्रकारचं सँडविच आहे. तीच तीच भाजी आणि ब्रेड खाऊन कंटाळा आल्यावर तुम्ही मुलांना हे असं काही करून देऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. Thank you.